वासुदेवोस्मी या पदावरचं ज्ञानोबाचं व्याख्यान वाचा. ज्ञानोबाराय भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या मुखात शब्द घालतात. देवकी वसुदेवास्तव झाला, कुमारीसाठी गोकुळी गेला, प्राणासकट आला पुतनी ती नुकळता बालपणाची केली, तिने मी अदानवी सृष्टी केली, गिरिकरी धरुणी मानिली महेंद्र महिमा. भगवान स्वतः सांगतात माझा अवतार कशा करता, कंस चाणूराला मारण्याकरता नाही, देवकी वसुदेवास्तव झाला, देवकी वसुदेवाचं ऋण फेडण्याकरता, कुमारी म्हणजे योग मायाकरता गोकुळात गेला, तिथं जाऊन पुतना शोषून टाकली. बालपणाची कळी पूर्णपणे उमललेली नव्हती, अशा स्थितीमध्ये मी दानवरहित सृष्टी केली आणि स्वतःच्या डाव्या हाताच्या करंगळीवर गोवर्धन पर्वत धारण करून इंद्राचा गर्व परिहार केला. तेव्हा म्हटले अधिक काय केलं, म्हणजे अधिक फार मोठं कार्य केलं. कालिंदीचे हृदय शल्य पिळले, जेनी म्या जळत गोकुळ राखले, वासरू वासाठी लाविले विरंची सपिशे. कालिंदी नाम यमुना तिच्या उदरात असणारा शल्य म्हणजे कालिया तिथून काढून रमणक नावाच्या द्वीपात पाठवला. आणि अधिक काय केलं, जळत असणाऱ्या वनव्यापासून गोकुळाचं रक्षण केलं. आणि सगळ्यात महत्वाचं काय केलं, तुम्ही ज्याच्याकरता आले वासरुवासाठी लाविले विरंची सपिशे, वासरा करता विरंची म्हणजे ब्रह्मदेवाला पिसं लावलं. कारण ज्यावेळेला अघासुराचा वध भगवान परमात्म्याने केला त्याचा खूप मोठा आवाज झाला आणि ब्रह्मदेव येऊन पाहतो तर ज्याचं नाव काढल्यानंतर इंद्रादिक देव थर कापतात, हा यांनी सहज लिलीने मारला. आणि मग हा कोणीतरी योगी पुरुष असेल, पण भगवान त्यावेळेला काळा करत होते. यांनी विचार केला जाऊ द्या कोणी का असेल ना, तो प्रसाद आपल्याला भेटेल, रांगेत उभा राहिला. परंतु याने आपला चेहरा जर ओळखला तर पंचायत होईल म्हणून मान खाली आणि हात वर ज्यावेळेला केला, नियम असा आहे प्रसाद वाटणाऱ्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे, मान खाली करून हात वर करणारं गिऱ्हाईक एक तर डबल नाव नंबर लावणारा असावं, नाही निदान आजच मंडपात आलेला असावं, दोन पैकी काहीतरी, म्हणून त्याची लाजीनी मान खाली आहे. भगवंतानी तो घास त्याच्या तोंडात नेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी इरू आशे तोंडवाशी, आणि भगवंतानी तो घास स्वतःच्या तोंडात घालून घेतला आणि गोपाळ हसायला लागले. भगवान म्हटले हसा अधिक, गवळियाचे पोरे वाकुल्याला येते आणि क्रोधावला चित्ती ब्रह्मदेव, आणि ब्रह्मदेवाने वचपा काढायला ठरवलं, गोपाळ आणि वासरू चोरून नेले. तितक्यात भगवान परमात्मा करतात काय, यावत सपोत्सकाल्पकोपुर यावत करांगलयादिकम यावत यष्टी विषाम वेणुदलशिवे यावत विषांबरम यावत शील गुणाभिधा कृतिवयो यावत विहारादिकम सर्वं विष्णुमयं गिरंगवदजस सर्वस्वरूप आपण तैसाची तेथे होऊन या ठेलावं. एक वर्ष झाल्यानंतर ब्रह्मदेव येऊन पाहतो तर जसं त्या तसंच दिसलं गोकुळ. शंकाली जे घेऊन गेले तर आले नाही ना, माया दिसले. पुन्हा येतो आणि मग ओळखलं की हा आपला बाप आहे. दार दिशा उंचावून कुदी टाकली, डोळा देवाच्या पार लोटांगण घातलं, सांगितलं देवा मी तुझा सख्खा पोरगा आहे, लक्ष्मीपासून किंवा पृथ्वीपासून सुद्धा झालेला नाही, जयाची नाभी कमळी जन्म चतुरांना तू मला माफ करशील याच्यात काही नवल नाही. पितेव पुत्रेव सखेव सख्युः, पुत्राचे अपराध जरी झाले अगाध तरी पिता साही निर्द्वंद्व तैसे साही जोजी. गोपिकांना जर समजलं तर गोपिका तीन चिमट्या राग करतील या ब्रह्मदेवाची, याच्यासाठी तू ते मागत असे तुझ वनी जन्म देई मग सुखे करून राहील. भगवंतांच्या आजपासून गर्व करू नको. काय ब्रह्मदेव गाय गोपाळ आणि वासरांना आणून देतो, आज्ञा घेऊन या गेला नामा म्हणे स्वस्थळाला. त्या गोपाळानं विचारणं काही माहित नाही किती वेळ झाला. त्यांसाठी देवा या आता हिची जेऊ सवे घेऊ शिदोरी हरिनामाचा खिचडी काला प्रेमी महिला साधन कंठी धरला कृष्ण म्हणी अवघा.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.